तुम्हाला विश्वास नाही बसणार, एकदा ही भाजी खाल्ली की ती रोज रोज खावीशी वाटते, एवढी छान बनते. सुरुवातीला शिमला मिरची आणि कांदे उभे बारीक चिरून घेतले आणि नंतर शेंगदाणे खमंग भाजून ओबडधोबड कूट करून घेतला, तर त्याच्यामध्ये मिक्स केला. आता मॅरिनेशन करून घेऊ. थोडी लाल मिरची पावडर घातली आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. नंतर कसुरी मेथी थोडी क्रश करून घेतली. नंतर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. नंतर थोडंसं मोहरीचं 1 चमचा तेल घालून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता फोडणी देऊया. फोडणीला तेल गरम केलं, थोडंसं जिरे घातलं. जिरे तडतडल्यानंतर उभे हिरव्या मिरच्या काप केलेल्या घातल्या, थोडं लसूण बारीक चिरलेलं घातला आणि नंतर कढीपत्त्याची पाने घालून घेतली आणि मॅरिनेशन केलेली भाजी घालून घेतली. थोडंसं मिक्स केलं तेलामध्ये आणि 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि नंतर थोडंसं 5 मिनटासाठी मी झाकून ठेवलं आणि थोडंसं परत हलवून चांगलं भाजी शिजल्यानंतर 1 कप दही घालून घेतलं आणि आपली दही आणि शिमला मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार झाली. तुम्ही पोळीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.